ताटीचे अभंग मुक्ताबाई रचित. शुद्ध ज्याचा भाव झाला दुरी नाही देव त्याला, अवघी साधने हातवटी मोले मिळत नाही हाटी. अहो आपण जैसे व्हावे अवघे अनुमानुनी घ्यावे, ऐसे केले सद्गुरुनाथे बाप रखुमा देवी कांते. कोणी शिकवावे सार साधोनिया घ्यावे, लढी वाळ मुक्ताबाई बीज मुद्दल ठाईचे ठाई. तुम्ही तरुण विश्वतारा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. संत मुक्ताबाई म्हणतात, शुद्ध ज्याचा भाव झाला दुरी नाही देव त्याला. असा दयाळू मायाळू भगवंत आहे ना, फक्त आपण शुद्ध भाव ठेवावा, मग तो भगवंत धावतच येतो, त्याला काहीच बघत नाही तो. न आवडे वैकुंठ शेषाचे शयन, वैष्णव सदन आवडले. अशा प्रकारे त्या भगवंताला फक्त वैष्णव सदन आवडतं, बाकी काही लागत नाही, फक्त अंतःकरण शुद्ध पाहिजे. शुद्ध अंतःकरणाने शबरीने बोरं दिलीत भगवंताला, तर त्यांनी काहीही मागं पुढं न बघता भिलनीची उष्टी बोरं खाल्लीत. सांगा, नीच जातीची ती भिलीन, पण त्या भगवंतानं आवडीनं बोरं खाल्लीत त्या भिलनीची. त्यामुळे शुद्ध अंतःकरणाने भगवंताला एकदा हाक मारा, माझा भगवंत धावत येईल. फक्त एवढंच म्हणा, देवा तू माझा आणि मी तुझा. भक्ताचे ते काज देवांगीकारी, धर्मा घरी काढी उचिष्ट ते. सांगा, सगळ्या जगाचा मालक, सगळ्या जगाचा पोशिंदा आणि त्या धर्माच्या घरी उष्टी पत्रावळी काढतो. ह्यामुळे म्हणतात शुद्ध ज्याचा भाव झाला. देवा घरी काय न मिळेची अन्न, मागे भाजी पान द्रौपदीशी. काय हा भगवंत ब्रह्मांडाचा पोशिंदा, मुंगीला उपाशी न ठेवणारा हा भगवंत आणि द्रौपदीला भाजीपान मागतो जाऊन. अंतःकरण शुद्ध ठेवलं, भाव शुद्ध ठेवला तर तो भगवंत न सांगता भक्ताचे काम करतो. जन्ममरणाच्या फेऱ्यात जर अडकायचं नसेल तर शुद्ध अंतःकरणाने भगवंताचं नामस्मरण भक्ती करून भगवंताला प्राप्त करून घेणे हाच खरा धर्म आहे. अवघी साधने हातवटी मोले मिळत नाही हाटी. हे अवघे बाकीचे साधन करून त्या भगवंताची प्राप्ती होत नाही आणि ह्याच्यात तुम्ही विनाकारण व्यर्थ वेळ दवडता आहेत हे लक्षात. मोले मिळत नाही हाटी. हा भगवंत का मोल देऊन भेटतो का? हा भगवंत का बाजारचा भाजीपाला आहे का? का दोन पैसे दिले आणि तो विकत घेतला? नाही नाही, फक्त शुद्ध अंतःकरण पाहिजे, शुद्ध भाव पाहिजे त्याला, तेव्हा तो भगवंत धावत. मनात भावच नसेल तर भगवंत कसा पावणार आहे? भगवंत का बाजारचा भाजीपाला आहे का? भक्तू मजकडे दावी, मग मी दोन्ही हात ओढवी, देठू न फेडिता शेवी तैसे ते गा.
अरे अर्जुना, मला जर तू एक फूल दिलंस ना निष्काम भक्ती भावाने, तर मला ते समजत नाही मला काय दिलंय ते. मी त्याचा देठ पण काढत नाही रे, एवढा मी भावाचा भुकेला आहे अर्जुना. मला फक्त भाव आणि भक्ती पाहिजे, मला बाकी काहीही नको, शुद्ध अंतकरण पाहिजे. अहो आपण तैसे व्हावे अवघे अनुमानून घ्यावे. आपण जसे झालो तसं आपल्याला अनुमानून घ्यावा लागणार आहे. अनुमान म्हणजे काय? जिथे धूर निघतो तिथे अग्नी आहे, नक्की आहे, याला अनुमान प्रमाण म्हणतात. जिथे माणसं गोळा झाले तिथे नक्की काहीतरी झालं असावं, ह्याला अनुमान प्रमाण म्हणतात. ऐसे केले सद्गुरुनाथे बाप रखुमा देवी कांते. ही आपल्याला खून दाखवून दिलेली आहे सद्गुरूंनी आपल्या. आणि तो बाप रखुमा म्हणजे माझा बाप आहे, रखुमाईचा कांत म्हणजे रखुमा देवीवर, त्याला ओळखा आणि त्याला अनुमानून घ्या, म्हणजे त्याला त्याला ओळखा. कोणी कोणा शिकवावे सार साधोनिया घ्यावे. कोणी कोणाला शिकवायची गरज नाही. ह्याच्यातलं सार जे आहे ते साधून घ्या आणि भगवत प्राप्ती करा आणि मोक्षाला जा, भगवंताची प्राप्ती करा. लढीवाळ मुक्ताबाई बीज मुद्दल ठाईचे ठाई. ही छोटीशी मुक्ताई पाच वर्षाची एवढा माऊलींना उपदेश करते आणि सांगते का दादा, मी एकदम लढीवाळपणे सांगते का हे बीज मुद्दल, हे मुद्दल आणि जागच्या जागीच आहे, याचे पैसे लागत नाही, म्हणून हे बी आपण पेरा ह्या जगभर. उठा, ताटी उघडा. हरिनामाचं ज्ञानाचं बी आपल्याला जगभर पेरायचं आहे आणि आपण पण याच्यामध्ये तरायचं आहे आणि विश्वाला पण तारायचं आहे. म्हणून मुक्ताई सांगते, दादा तुम्ही तरुण विश्वतारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. अकरा अभंगाद्वारे मुक्ताईने ज्ञानेश्वर महाराजांना उपदेश केला आणि मुक्ताईचे म्हणणे ज्ञानेश्वर माऊलींना पटले आणि ते ताटी उघडून बाहेर आले.